तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
<coughs> रमाकांत नेनू देशमुख.
जोरात जोरात सांगा.
हां, तुम्ही धन्वंतरीचे हे प्रोडक्ट्स
हं.
कशासाठी वापरले?
हे टोके करता वापर.
अच्छा, म्हणजे सांधेदुखी.
हं.
बर, काय त्रास होतो तुम्हाला?
माझे टोंगेच भरपूर दुखत होते.
बर, त्यासाठी मग काय उपचार केले अगोदर?
अगोदर मी आयुर्वेदिक औषधीचे उपचार केला.
हां, आणि ही धन्वंतरीची औषध तुम्हाला कोणी सांगितली?
हे हरिगुरुजींनी सांगितले होते.
बर, त्याचा तुम्हाला काय कसा अनुभव आला?
ते घेतल्यानंतर 15 दिवस मला त्रास झाला, पण 15 दिवसानंतर हळूहळू जरा फरक पडत गेला.
हां, बर,
तर आता मला 1.5 महिना झाला, तर आता मला भरपूर म्हणजे कमी त्रास आहे.
असं. आणि तुमचं काय मत आहे धन्वंतरीच्या औषधीबद्दल? लोकांनी घ्यायला पाहिजे?
घ्यायला तर पाहिजे, जरूर घ्यायला पाहिजे, असं माझं मत आहे बुवा.
असं. बर, याचे काही तुम्हाला साईड इफेक्ट?
साईड इफेक्ट काहीच नाही वाटत.